नमस्कार मित्रांनो, term insurance काढायचा विचार करताय तर मी तुम्हाला देणार आहे 6 in 1 असा term insurance. सध्या GSTमुळं टर्म इन्शुरन्सच्या किमती खूप जास्त कमी झालेल्या आहे. तुम्ही सॅलरीड असाल, कंपनीत जॉब करत असाल किंवा तुमचा बिझनेस असाल, तुमच्यासाठी स्पेशल डिस्काउंट आहे, ऑफर्स आहे. शिवाय लाईफ कवर यामध्ये 50 लाखापासून सुरू होत आहे. जर ॲक्सिडेंटल डेथ झाली तर natural death plus accidental death असा डबल बेनिफिट तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. Accidental death न होता जर त्याच्यातून परमनंट डिसेबिलिटी आली किंवा टोटल डिसेबिलिटी आली, अशा वेळेतसुद्धा उत्तम प्रकारे कवर तुम्हाला मिळणार आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासाठी जी खास आहे, असं जर झालं तर पुढचे कुठलेही प्रीमियम भरण्याची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर आता हा term insurance घेत आहात आणि याचे प्रीमियम रेग्युलर भरत आहात तर याचे प्रीमियम तुम्हाला सर्वात शेवटी वापससुद्धा मिळणार आहे. त्याच्यासाठी हा term insurance तुम्ही घेऊ शकता. माझा नंबर आहे 9021232663. याच्यावर तुमचं नाव, वय आणि ITR टाकायचा आहे 3 वर्षाचा. तुम्हाला टर्म इन्शुरन्ससाठी किती रुपये लागतील हे मी तुम्हाला पाठवून देऊ शकतो. आता तुम्हाला वाटत असेल फक्त term insurance कशासाठी घ्यायचा, याच्यात तर आपला टर्मचे जे पैसे आहे इन्शुरन्सचे ते वापस मिळत नाही. तर तुम्हाला दुसरा घ्यायचा असेल ज्याच्यामध्ये तुमची गुंतवणूकही होईल, ज्याच्यातून तुम्हाला पैसे वापसही मिळतील, शिवाय तुमची लाईफ कव्हरही राहील, तर मग त्यासाठी पण माझ्याकडे योजना आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही तुमची माहिती व्हॉट्सअप करा आणि इन्शुरन्स किंवा term insurance असं टाईप करून पाठवा, जेणेकरून मी तुम्हाला आणखी माहिती देऊ शकतो आणि तुमच्यानुसार, तुमच्या प्रीमियमनुसार योग्य कुठला term insurance किंवा इन्व्हेस्टमेंट प्लॅन देऊ शकतो. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.